मालगाव येथे जात प्रमाणपत्र शिबीर ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी संघटनेच्या वतीनं आयोजन. ऑल इंडिया मुस्लिम OBC organisation जिल्हा सांगलीच्या वतीनं मालगाव येथे जात प्रमाणपत्र शिबीर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिराला पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष शब्बीर अहमद अन्सारी व सांगली जिल्हा अध्यक्ष हाजी रियाज अहमद शिकलगार यांच्या मार्गदर्शनानुसार सांगली जिल्हा कार्याध्यक्ष शहानवाज बशीर सौदागर यांच्या अध्यक्षतेखाली मौजे मालेगाव येथे दर्गा हॉलमध्ये जातीचे दाखले काढण्याचा कॅम्प आयोजित करण्यात आला. ओबीसी समाजाच्या मुलांना जातीच्या दाखल्याच्या माध्यमातून शिक्षणामध्ये शासनाकडून सवलती मिळावी व ओबीसी समाजाची मुले उच्च शिक्षित व्हावी या उद्देशाने आज कॅम्प भरवण्यात आला. याला पालकांचा चांगला प्रतिसाद लाभला. तालुका अध्यक्ष अल्ताफ मुजावर व युवा तालुका उपाध्यक्ष सिकंदर मुजावर, मालगाव गावचे अध्यक्ष जावेद मुजावर, उपाध्यक्ष इस्माईल जमादार, कार्याध्यक्ष सद्दाम जमादार, मौलाना इसाक व इतर ओबीसी सदस्य यांनी कॅम्पसाठी परिश्रम घेतलं. कॅम्पमध्ये कागदपत्र तपासून अर्ज भरून देण्याचे काम महानगरपालिका क्षेत्राचे उपाध्यक्ष जोहेब मुल्ला, मिरज शहर अध्यक्ष मोहम्मद सादिक मुश्रीफ, मिरज शहर उपाध्यक्ष रशीद तारलेकर, सांगली शहर कार्याध्यक्ष वसीम बलवंड, मिरज शहर खजिनदार हाजी मोहम्मद अशरफ सौदागर, मिरज शहर सचिव यासीन शरीक मसलत, एरंडोली अध्यक्ष अस्लम इनामदार, मिरज शहर सरचिटणीस सुलतान मुश्रीफ व इतर सदस्य यांनी काम पाहिले. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.